नमस्कार मित्रमैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण देवघराबद्दल पंचेचाळीस टिप्स जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी मी आपणा सर्वांचं मनापासून आभार मानू इच्छिते, कारण आपण सर्वांनी देवांना आंघोळ घातलेल्या पाण्याचा उपाय या व्हिडिओला जो भरभरून प्रतिसाद दिला त्याबद्दल आपणा सर्वांचं मनापासून धन्यवाद. तसंच प्रेक्षक हो, आपणास कोणत्या प्रकारचे व्हिडिओ पाहण्यास जास्त आवडतात याबद्दल देखील कमेंट करून नक्की कळवा, म्हणजे तशा प्रकारचे व्हिडिओ आपणास जास्तीत जास्त आणता येतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. देवघर हे आपल्या घरातील महत्त्वाचा भाग आहे. ज्या घरात देवघर नाही त्या घराला घरपण राहत नाही, त्या घराला शोभा येत नाही. बाहेर जाऊन तुम्ही कितीही देवदेव करा, देवपूजा करा, पण जर तुमच्या घरातच तुमच्या देवांना जागा नसेल तर तुमची भक्ती कशी सार्थकी लागेल? म्हणून आपल्या घरात छोटंसं का होईना पण देवघर पाहिजे. घरात देवघर असल्यामुळं आपल्या घरातील वातावरण एकदम प्रसन्न आणि उत्साहित राहतं. मैत्रिणींनो, देवघरात पाळावयाचे सेहेचाळीस नियम अतिशय महत्त्वाचे आहेत, ते आपल्याला माहीत असणं खूप महत्त्वाचं आणि आवश्यक आहे. आपण देवांची केलेली पूजा आणि सेवा याचं फळ आपल्याला भेटत नाही. कारण का तर कारण आपल्याकडून कळत न कळत देवघराबाबत किंवा देवतांबाबत काही चुका या घडत असतात. ज्याप्रमाणे आपण आपल्या घरात सर्व वस्तू कशा नीटनेटक्या आणि व्यवस्थित ठेवतो, देवघर देखील देवांचं घर आहे, मग त्या बाबतीत आपण काळजी घेणं गरजेचं आहे ना. आपल्या देवघरात कोणकोणते देव असले पाहिजेत आणि ते कसे असावे, कसे ठेवावे हे आपल्याला माहीत असलं पाहिजे. मैत्रिणींनो, घराचं पावित्र्य राखणारी मंगल जागा म्हणजे देवघर. घर लहान असो किंवा मोठं, घरातील पूजास्थान हे नियमाप्रमाणे असेल तर त्याचे अधिक फायदे होतात. घरात जागा कमी असल्यास देवघर कुठं असावं किंवा देवघरातील योग्य दिशा कोणती, जाणून घेऊया देवघराशी संबंधित काही खास वैशिष्ट्यपूर्ण गोष्टी. पण व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी माझी तुम्हाला विनंती आहे की कृपया चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करून कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. चला तर मग आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. पहिला गोष्ट पहिली गोष्ट ती म्हणजे पूजा नेहमी सकाळी लवकर करावी. दुसरी, देवाला ताजी फुलं नेहमी अर्पण करावी. तिसरी, गंध, धूप, अगरबत्ती, तूप या साहित्याचा विचार करूनच देवघराचे कप्पे बनवावेत. चौथी गोष्ट, देवघराच्या सजावटीचं सामान हे तिथंच राहील याचाही नीट विचार करावा. पाचवी, देवघरात प्रकाश व्यवस्था आणि हवा खेळती राहील याचाही तुम्ही नीट विचार करून मगच देवघर बांधावं. सहावा, देवघरातील सर्व मूर्तींची तोंडे ही कधीही पश्चिम दिशेलाच असावीत. सातवा, शंख असल्यास त्याचं निमुळतं टोक हे दक्षिणेकडे असावं. आठवा, टाक असल्यास, तुमच्या घरामध्ये जर टाक असतील तर टाक असल्यास ते पंचधातूचे असावेत. नववा, शंकराच्या फोटोची किंवा मूर्तीची पूजा शक्यतो करू नये. दहावा, शनीची मूर्ती, शनीचे यंत्र घरामध्ये पूजू नये. अकरावा, मारुतीचा फोटो कधीही देवघरामध्ये ठेवू नये. बारावा, देवघरात गायत्री देवीची पूजा करणं वर्ज्य मानण्यात येतं. तेरावा, गुरु आणि शिष्याने एकाच वेळी देवघरात पूजा करू नये. चौदावा, यंत्र असल्यास ती कधीही उभी मांडू नयेत, नेहमी जमिनीशी समांतर अशी मांडावीत आणि मग पूजा करावी. पंधरावा, एकाच देवाच्या दोन तीन मूर्ती अथवा फोटो देवघरामध्ये ठेवू नयेत. सोळावा, मूर्ती एकमेकांच्या समोर तोंड करून असतील तर त्यात बदल करावा. मूर्तीची तोंडे कधीही एकमेकांसमोर असू नयेत. सतरावा, मूर्ती देवघरात एखाद्या उंचीवर ठेवाव्यात. अठरावा, भिंतीपासून किमान एक इंच लांब मूर्ती असाव्यात. भिंतीला चिटकून कधीही मूर्ती ठेवू नयेत. एकोणीसावा, देवघरातील प्रकाश आणि दिवे समई या दक्षिण नेहमी दक्षिण पूर्व दिशेला असाव्यात. विसावा, तडा गेलेली अथवा तुटलेली भग्न मूर्ती कधीही देवघरामध्ये ठेवू नका. अकरावा, पूजाघरामध्ये नेहमी प्रसन्न वातावरण राहील याची काळजी घ्या. बावीसावा, पूजाघर नेहमी ईशान्य भागात बांधले पाहिजे. देवाच्या उपासनेसाठी बनवलेले पूजास्थान हे अत्यंत पवित्र स्थान आहे. अशा परिस्थितीत स्वयंपाकघर किंवा शयनगृहात मंदिर किंवा पूजास्थळ बांधणं कधीही योग्य नाही. तेविसावा, शयनगृहात पूजेचं घर बांधण्याची खूप सक्ती असल्यास रात्री झोपताना मंदिराला पडद्यासह झाकून ठेवा. चोवीसावा, पूजेचे घर कधीही शौचालय किंवा स्वयंपाकघराच्या पुढे बांधू नये. त्याचप्रमाणे उपासना घर कोणत्याही शिडीखाली बांधलं जात नाही. पंचवीसावा, देवघरात भिंतीला किंवा आपण जे लाकडी पाट वापरतो त्यांना लाल रंग किंवा केशरी रंग असावा. सव्वीसावा, देवघर नेहमी स्वच्छ आणि प्रसन्न ठेवायचं आहे. देवघरात धूळ साचता कामा नये. तसेच देवघरामध्ये धूप अगरबत्तीची राख साचता कामा नये. सत्ताविसावा, आपल्या देवघरात कोणत्याही देवाची एकापेक्षा जास्त मूर्ती किंवा फोटो ठेवू नयेत. अठ्ठावीसावा, आपल्या घरातील देवघरात उजव्या सोंडेचा गणपती ठेवू नये, कारण उजव्या सोंडेच्या गणपतीचं शास्त्र खूप कठीण असतं आणि त्याची पूजा ही खूप कठीण असते. ते जर आपल्याकडून व्यवस्थित पाळलं गेलं नाही तर आपल्याला दोष लागू शकतो. म्हणून आपल्या देवघरात नेहमी डाव्या सोंडेचा गणपती ठेवावा. एकोणतीसावा, देवघरात नंदी नागासह एकत्र महादेवाची पिंड ठेवू नये, कारण जेव्हा महादेवाच्या पिंडीवर अभिषेक घालतो तेव्हा त्या अभिषेकाचं पाणी नंदीवर पडतं आणि नंदी हा महादेवांचा शिष्य आहे. ते पाणी नंदीवर पडल्यामुळं त्यांचा कोप होतो आणि त्यामुळं आपल्यावर संकटं उद्भवू शकतात.
तिसावा, आपल्याला आपली कुलदेवता आणि कुलदैवत माहीत असणे गरजेचं आहे. जर माहीत नसतील तर आपल्याला विविध संकटांना तोंड द्यावं लागतं. एकतीसावा, आपल्या देवघरात आपल्या कुलदैवत यांचा एक फोटो किंवा एक मूर्ती असणं आवश्यक आहे. बत्तीसावा, भंगलेल्या किंवा तुटलेल्या मोडलेल्या मूर्ती किंवा देवांचे फोटो देवघरामध्ये किंवा पूजेमध्ये ठेवू नये. देवांच्या मूर्तीची तोंडे किंवा फोटोची तोंडे दक्षिणेकडे करून ठेवायची नसतात. तेहतीसावा, आपण देवाला जी फुले वाहतो म्हणजे जे निर्माल्य बनतं ते पुन्हा वापरात आणायचं नसतं, तेव्हा त्या पाण्यामध्ये म्हणजेच नदीमध्ये त्यांना प्रवाहित करायचं असतं. चौतीसावा, देवघरातील शाळीग्रामवर अक्षता व्हायच्या नसतात. पस्तीसावा, ओले कपडे घालून म्हणजेच ओल्या व स्त्री देवपूजा करायची नसते. छत्तीसावा, देवांना एका हाताने कधीच नमस्कार करायचा नसतो. सदतीसावा, आपण देवघरात जी समई लावतो, निरंजन लावतो, त्यात तेल आणि तूप एकत्र घालू नये. तेलाचा दिवा वेगळा आणि तुपाचा दिवा वेगळा असा लावावा. अडतीसावा, समईच्या ज्योतीवर निरंजन किंवा दुसरा कोणताही दिवा पेटवायचा नाही. एकोणचाळीसावा, समईमध्ये तीन वाती लावायच्या नसतात. एकतर दोन वाती लावायच्या किंवा एकच वात लावली तरीही चालते. चाळीसावा, देवांना नमस्कार करताना आपल्या डोक्यावरील टोपी काढून नमस्कार करावा. देवापुढे नतमस्तक व्हायचं असतं, आपण त्यांना शरण गेलेलो असतो. एक्केचाळीसावा, आपण देवघरात किंवा मंदिरात जी स्तोत्र किंवा मंत्र म्हणतो ती मोठ्या आवाजात म्हणायची, परंतु जप करताना देवाचं नामस्मरण करत असताना ते शांततेत केलेलं कधीही चांगलं. बेचाळीसावा, देवांना आपण जेव्हा गंध लावतो तो गंध करंगळी शेजारील बोटाने लावायचा आहे आणि आपल्या पितरांना म्हणजे पूर्वजांना अंगठ्या शेजारील बोटाने गंध लावावा आणि स्वतःला जेव्हा लावतो तेव्हा मधल्या बोटाने गंध लावावा आणि इतरांना अंगठ्याने गंध लावावा. त्रेचाळीसावा, देवघरात कधीही आपल्या पूर्वजांचे म्हणजेच पितरांचे फोटो ठेवू नयेत. चव्वेचाळीसावा, नैवेद्याच्या पानात किंवा ताटात मीठ वाढू नये. त्याचप्रमाणे कांदा, लसूण, लिंबू हे देखील वाढू नये, कारण हे सर्व पदार्थ तामसी आहेत आणि तामसी पदार्थ देवांना चालत नाहीत. पंचेचाळीसावा, मारुती हा ब्रह्मचारी आहे, त्यामुळे त्याची मूर्ती देवघरात ठेवायची नसते. त्याची मूर्ती जर देवघरात ठेवली तर घरातील तिसऱ्या पिढीचा वंश खंडित होण्याची शक्यता असते, म्हणून मारुतीची मूर्ती देवघरामध्ये ठेवू नये. सेहेचाळीसावा, कोणी भेट म्हणून दिलेले देव किंवा देवांचे फोटो, सापडलेले देव तसेच बुडीत घराण्यातून आलेले देव आपल्या देवघरामध्ये ठेवू नयेत, कारण आपण त्या देवांची जी काही सेवा किंवा पूजा करतो ती आपल्याला लागू पडत नाही. ती सर्व सेवा ज्यांचे देव आहेत त्यांना लागू पडते.
अशा प्रकारे देवघरात पाळावयाचे महत्त्वाचे नियम आपल्या देवघराच्या बाबतीत पाळावयाचे आहेत. असे काही नियम पाळल्याने आपल्या देवघरात प्रसन्न वाटतं आणि आपल्या घरात देखील शांतता राहते. आपल्या घरातील लोक नेहमी आनंदी राहतात आणि घरात नेहमी देवांचा आशीर्वाद असतो. आपल्या घरात देवांचा वास असतो. देव आपल्या घरात वावरत असतात, त्यामुळं त्यांचं घर आपण नेहमी सुंदर आणि सुशोभित असं ठेवलं पाहिजे किंवा ठेवायला हवं. तर मैत्रिणींनो, ही माहिती पूर्ण व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करून आम्हाला प्रोत्साहित करा. तसंच हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल आपणा सर्वांचं मनापासून आभार. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.